बघलं ना, त्याच्यावर खूप जीवापाड प्रेम हा. मगाशी माझं प्रपोज मारलं ना तसंच, कारण सध्या काय म्हणजे या लोक हे बघत नाही, पोरगी या बघत नाही की बाबा पोरग जेव्हा विचारतलोच तेव्हाच मी त्याका हा म्हणतो अशातलं काही विषय नाही का. आणि ह्याचं नसतात आधी मुळात एका पोरग्याकडे गेल्या, त्याका प्रपोज मारले की हा बाबा त्या पोरग्यासाठी गाणं म्हणता, ऐक काळजाच्या तू थोडं टुचुकलं नाही म्हणजे बघ. हा ना, आधी एक मगासो विषय बोललो. ह्या काय म्हणतात की मी अजून शिकतोय आणि असा करता. युट्यूबला गेला बुवा, काय सांगते की मी अजून नवीन आहे, हे बुवा मुरलेले आहेत, पण काय माहितीये बुवा, माझी वाटतं तुझ्यासोबत दुसरी बारी झाली, त्याच्या आधी तू 20-25 बारी करून मोकळा झालेला. ह्या क्षेत्रात जास्त मुरलेला तू हो माझ्यापेक्षा. आणि मी कसं आपण लेडीज सोबतच करतो, आपलं तो विषय नसतं, जेंट्स काय विषय नाही, लेडीज सोबतच करतो आणि जोडी एक माझ्या तूच असतं. 100%तले 50% बाऱ्या ह्या एका बुवासोबत असतं. तर म्हणता हे बुवा मुरलेत, मी अजून शिकते, ह्याचा अर्थ काय? हा नको, मी आता बोललोय ना, ह्याचा अर्थ हा तू केलं हय तर ते कहू काका रिवाइंड करा आणि ते आताच्या आता दाखवा. मी तरी बरं एकदा केल्या, मी शिकतेय, सरलो विषय. परत दुसऱ्यांदा मी शिकतेय केलं ना, तर त्याचा काय तो अर्थ काय तो माका जरा वाईट सांगून जा. ठीक आहे, नक्की सांग, नाहीतरी कारण त्याची सवय आहे, जर त्याच्या खायच्या वाकड्यात गेले त्याच्याकडे काही उत्तर नसलं काय डायरेक्ट तो विषय स्किप करून टाकतं, म्हणजे जग मारतं काय तर बाबा माका काय पडलेले नसतं, ह्याची गत झालेली आहे. असो एका पोरग्याकडे गेले तावाला, त्याच्यासाठी त्याका प्रपोज मारल्या, गाणं म्हणता ही हा काय करता त्याची सवय बॅक बेंचर असं काय गं तुया, हे पोरांका असेच पटवत, तू नको बघू त्याच्याकडे, काय वाईट माणूस आहे ती, आपण नादाला लागायचं नाही तिच्या. आता कसं वाटतंय, काय कुदत होता सुरुवाती प्रपोज केलंय. और इस दिल में त्यांनी त्या पोरात प्रपोज केलं आणि तुमच्या पोटात का चावरी येतं. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. और इस दिल में, बुवा गाणी कशी अशी अशी जाऊ होती. उगाच बोमाटला लक्ष दिले म्हणून झाला नाही. और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. चीर के देखो दिल मेरा तो, चीर के देखो दिल मेरा तो, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है. त्या बरोबर पॉइंट काय की ह्यांनी त्या पोरग्याक प्रपोज मला, और इस दिल में क्या रखा है, ते ह्याच्या दिलात भरले सात आठ ते विषय वेगळे. एखाद्या पोरग्यासमोर जाताना म्हणजे तो नंतर तो पोरगो काय का म्हणतं की रिया म्हणता माका अशी एकदम काटकस ह्याच्यावर बघून वाटत नाही ना, म्हणून तिने सांगलं की माका तुझ्यासारख्या पोर नको, माका एकदम काटकसर करणारी बायको होऊया. त्याच्यावर ह्यानी काय सांगूचं म्हणता मी एवढी काटकसर करते, एवढी काटकसर करताय की ती बोरमांची बिस्किट असतात बघा बुवा, बोरमांची बिस्किटा त्याच्यावरची म्हणता साखर बाजू करून ठेवते आणि फक्त बिस्किटा खाते खेका, तर ती साखर दुसऱ्या दिवशी चायक गाव होऊया. एवढ्या थांबा ना. नंतर एका सांगतो म्हणता मी एकदा रेडीक गेल्लोय, हा रेडीक गेल्लोय आणि म्हणता माका एसटीने उतारला, रेडीच्या स्टॉपला जाऊन उतारला आणि म्हणता माका शिरोड्यात जायचा होता, आमचे ते पाहुणे रवतर धानजी म्हणून, हा तर त्यांच्याकडे जायचा होता. तर त्या ताई रिक्षावाला विचारलं, बाबा तू किती पैसे घेतलं माका सोडू, कारण हे रिक्षा संघटनवाले ते का गावात नव्हते ना रेडी, त्यांनी अति सांगल्यानी हो. म्हणतात त्या रिक्षावाल्यांका विचारलं, बाबा तू किती पैसे घेतले आमका ह्या या ठिकाणी जायचा. तर त्या रिक्षावाल्याने काय सांगितलं, म्हणता 500 रुपये होते रे बाय, 500 रुपयात नेऊन सोडतं. ह्याची हा हुशार थंयच एक डॉक्टरचो दवाखानो होतो, त्या डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला सांगता की बाबा तू व्हिजिटचे किती घेतं, पेशंटला जर बघूक जायचं असलं तर व्हिजिटचे किती घेतं. शेंडी तुमच्याच नावावर घातल्या ना त्यांनी, की ते धानजी असत ना त्यांच्याकडे जाऊचा, त्यांच्याकडे एक एक माणूस आजारी पडलो त्यांका माका बघूक जाऊचा, नाही सॉरी त्यांका तपासूक जाऊचा, बघूक नाही तपासूक. त्या डॉक्टराक सांगेन की थंय जाऊचा किती रुपये घेते, त्या डॉक्टरने सांगले 150 घेते, रिक्षावाल्याने सांगले 500 घेते, डॉक्टरने सांगले 150 घेते. ह्या म्हटल्याबरोबर ह्या डायरेक्ट त्या डॉक्टरच्या स्कूटरच्या पाठी बसला, कारण हे का कोणावर चलतं, डॉक्टरच्या पाठी बसला. इला शिरोड्यात उतारला, डॉक्टर विचारता म्हणता पेशंट काय आहे? तर म्हणता पेशंट काय नाही, तो रिक्षावाला म्हणता 500 घेतो तर तुम्ही 150 घालून सोडलास म्हणून तुमच्यासोबत दिलं. हा एवढा म्हणता मी काटकसर करणारा पोरगा, मग तू खायचे नाही. तेव्हा तो पोरगो त्याका पटलो, जो कोण बघला ना ना तो. बरं याची सवय काय आहे की सगळ्या बारीत गेला की खायचो एकेकाचा नंबर तरी घेता ना 100%. आता देऊन जाऊ, तू देऊन जा, तू नको, तू बघला ना रे, तू बघला ना, तू बघलं, हा तू देऊन जाते का नंबर. हा मग हॅलो, हा बाबू काय करतोस, कालची बारी कशी झाली, आता काय तोंड लपवतो तुझा लगीन असा झाला मेलास करणार शाप लगीन लावचा. शुभ मंगल. आवंड्या घोटू नको. एक विचारू तुका, मागाशी तू बराच काय काय सांग, लिपस्टिक तुझ्या वरच्या ओटाची गेली कशी गो? नाही मी डाऊट काय तुझ्यावर घेत नाही एवढा, मी काय करणार तरी पण ह्या ओटाची बरोबर वरची गेली कशी ती माका जाईपर्यंत सांग. खाल्लं तर ठीक आहे, आता काय का तोंड लपवतो असं नाही, गेली या गो, गेली आहे ना, लाईट आहे न्यूड कलर असतो लो तू हडेची म्हणजे गुलाबी करून ला, वडची न्यूड कलर होतो तो गेलो. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी शुभ लग्न शुभ लग्न शुभ लग्न. मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, मंडळी जमली सारी सजलेल्या मांडवदारी, बोला शुभ मंगल सावधान सावधान. बोला शुभ मंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान. बस झालं. त्याका लावल्यासारखं लागलं, त्याचा स्वतःचा लागल्यासारखं वाटलं, तुमका लावल्यासारखं वाटलं. तर करता लागले. मी सांगलंय का आता त्या सुरुवातीक जाताना हनीमूनला. आपल्याकडे लगीन बिगन काय पद्धत नसतं, डायरेक्ट हनीमून आणि एका वर्षाच्या आत पाळणं हलवलं का सरलं त्याच्या विषयी काय हुआ. तर लावताना माझा नको स्वतःला झालं लाव, कारण त्यांका कळला खाच कोणा कधी जास्त. हा हा डायरेक्ट रडू नको बाळा मी पाण्याला जाते. ए बाळा ती स्टाईल बघा बाळा, हा बाळा की त्या वही भरतली आहात तुझी. होय ना लेवल मध्ये ना. ओके. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
पाणी घेऊन येते. बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाणी घेऊन येते. जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा घोडा तुला खेळाया देते, चांदीचा घोडा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. धन्यवाद. कोणी मांडलं ना ते सगळे क्लिअर करून व्याजासकट झालेले आहेत. आपण काय ठेवत नाही दुसऱ्याचं काय. आता कसा कुत्तला तो बघा, कुत्तला अक्षरशः कुत्तला बिन पाण्याचा. आणि काय कर्मशील आहे हा? हो, ताप पेटल्यानंतर बघा तुम्ही फक्त शेवट ताकद असेच राहा, असत ना तसेच बोमटत आरडत राहा. मी माझा खरं माहिती आहे, मी बुवा माहिती आहे आपलं एक डबल म्हणजे माझ्याकडून मी जास्त काही ना काहीतरी रामाचा सीतेचा या महाभारत सांगले की माझं सारता. पण आज काय झालं, आमचं ह्यो गजर मेन बाजूकच राहिलो हा. काय की जोडीकच रिया मेस्त्री ठेवल्याबरोबर ऊत येतात ना, ते का बघूनच माझ्या तोंडात शब्द येतो. खरा सांगू का, फक्त असा काय ते क्लिअर कर बुवा गो. हा आणि गजरात तरी स्वतःची बोली बोला, स्वतःची बोली बघूक जाऊ नको, नाहीतर परत तुझ्या अभंगात कांडापच काढते मी शाव. भले ते कोण नसले तरी, ते आठ रिक्षा चालक मालक असत नाही, ते आठ जण असले तरी माका पुरेसे आहेत ना. काय बरोबर? हा, बाकी तुमच्यावर छान सांगल्या, गाणं घेतल्या. मी बघतोय रिक्षावाला वाट थंय स्टॉप जातोय, ह्याकडे गेला हो. रात्री असं खेळ झाले त्याचा तू लावलं ना, म्हणजे थंयच अंदाज दिलो गो तू, माका वाटत नाही तू खरं सांगते. त्या काकांका मी आजच सांगते, काका ह्या माका धड वाटत नाही हो. ह्या तुमका काय कन्यादानाचा मोको आयुष्यात द्यायचा ना. या बारीवर सगळ्या बारियांका यावं म्हणून सांगते त्यांका, सगळ्या बारियांका येतात तर ह्या बारीसूनच खंय गायब जाताला ताव समजाताला. काय नाही सांगते त्याला, माका सांगून जा हा. फक्त शेवटचं बोल माका करू नकोस, गेलंस तर खंय, नाहीतर येऊन माझ्या दांडे पडतली. जीवा भावाची मैत्री नाही. गजर घेतोय.